श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 21. भट्टोबास मुख्य करून भक्तजना करवी पूल उभारणी. एके दिवशी सकाळचा पूजावसर झाल्यानंतर सर्वज्ञ पुढच्या खडकावर आले. तेथे आसनावर बसले. सर्वज्ञ भक्तजनास म्हणाले, येथे पूल बांधा, मग आम्ही पलीकडे जाऊ व नंतर पुढे जाऊ. भक्तजनांनी विचारले, जीजी, येथे कसा काय पूल बांधल्या जाईल? या पाण्यात तर पायही ठेकवत नाही. पुन्हा सर्वज्ञ म्हणाले, येथे पूल बांधा, मग आम्ही पलीकडे जाऊ. पुन्हा भक्तजन म्हणाले, जीजी, येथे पूल बांधल्या जाणार नाही, तर मग तुम्ही सर्वजण येथून जा पाहू. जीजी असे म्हणून सर्वजण टेकड्याच्या बाजूला गेले. भट्टोबास कामासाठी गेले होते. ते पलीकडून आले तेव्हा सर्वांना पाहिले. भट्टोबासांनी विचारले, हे काय हो, हे काय हो, तुम्ही सर्वजण येथे का बसलात? काय करावे नागदेवा, सर्वज्ञ पूल बांधायचे म्हणतात. आम्ही म्हटले येथे खोल पाण्यात पूल बांधता येणार नाही. सर्वज्ञ म्हणाले, बांधता येणार नाही तर तुम्ही सर्वजण येथून जा पाहू, मग आम्ही येथे आलो. भट्टोबास म्हणाले, अहो बांधणारे काय तुम्ही? तुम्ही फक्त हो म्हणायचे की करता कोण हे तुम्ही जाणता? मग भट्टोबास सर्वज्ञांजवळ आले, दंडवते घातले, श्रीचरणा लागले आणि मुद्दाम विनयपूर्वक विचारले, सर्वज्ञ येथे एकटे, भक्तजन कुठे आहेत? सर्वज्ञ म्हणाले, आम्ही त्यांना असं सांगितलं, येथे पूल बांधा, मग आम्ही पलीकडे जाऊ. यावर ते म्हणाले, हे अथांग पाणी, येथे पूल बांधता येणार नाही. मग आम्ही असे म्हणालो तर मग तुम्ही सर्वजण येथून जा पाहू, म्हणून ते गेले. भट्टोबासांनी विनंती केली, तर मी पूल बांधू जी? सर्वज्ञ म्हणाले, बांधा, तुम्ही आमचे आज्ञाकारक सेवक आहात. मग भट्टोबास काही दगड एकत्र करू लागले आणि सर्वज्ञांना प्रसन्न असे पाहिले. मग सर्वज्ञांना विनंती केली, जीजी, मी त्यांना मदतीला बोलवू? सर्वज्ञ म्हणाले, जा बोलवा. मग त्यांना बोलवले. ते सर्व आले. सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागले. मग भट्टोबास त्यांना म्हणाले, तुम्ही सर्वजण दगड आणायला तर मी पूल बांधेन, किंवा मी दगड आणीन तर तुम्ही पूल बांधा. ते म्हणाले, नागदेवा, आम्ही दगड आणू, तू पूल बांध. मग ते सर्वजण दगड आणत, भट्टोबास पूल बांधत. पहिली पायरी बांधताना भट्टोबासांचे तोंड बुचकळायचे. असे पहरभर काम व्हायचे. पहिल्या दिवशी दोन पायऱ्यांच्या गड्याचा पूल झाला. दुसऱ्या दिवशी सर्वजण एक मोठी शिळा लोटत होते. ती प्रयत्न करूनही जागेवरून हलत नव्हती. सर्वज्ञ खडकावर बसलेले होते. सर्वज्ञ राणाईसाला म्हणाले, बाई, कासोटा द्या. मग त्या शिळेजवळ बसा. मागे हात टेका. मग तुम्ही पायाने शिडा ढकला. तिने तसेच केले. शिडेला पाय लावले आणि सर्वज्ञ हू म्हणाले. शिडा भट्टोबासांना ज्या ठिकाणी बसवायची होती त्या ठिकाणी जाऊन खटकन बसली आणि सर्वांना आश्चर्य वाटले. भट्टोबास भक्तजनांना लक्षात आणून देण्यासाठी म्हणाले, हे आपण करतो असे वाटते, पण करता कोण हे आपण जाणू शकत नाही. आमच्या सर्वांकडून जी शिडा ढकलल्या गेली नाही ती शिडा एका बाईने कशी ढकलली? तुम्ही फक्त हो म्हणायचे होते की. असा तीन गाड्यांचा पूल बांधला. सर्वज्ञ म्हणाले, आता असेच पलीकडे जाऊ. असे म्हणत सर्वज्ञ भक्तजनांसोबत पलीकडे गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.